नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 16 सप्टेंबर 2024 आणि मित्र हो, आता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये मित्र हो, हवामान खात्याने कमी दाबाच्या क्षेत्रासंदर्भात एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट दिलेली असून ती आपण जाणून घेणार आहोत. सोबतच या वादळाचा केंद्रबिंदू, सोबतच या वादळाचं कुठपर्यंत मार्गक्रमण झालेलं आहे याबद्दल एक थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताचे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या वादळाचा परिणामस्वरूप आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील 2 ते 3 दिवस आपल्याला ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळणार आहे. सोबतच काही ठराविक जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याची माहितीसुद्धा हवामान खात्याने दिलेली आहे. आणि मित्र हो, या वादळाचा जो काही केंद्रबिंदू आहे तो हल्ली पश्चिम बंगाल राज्यातील खरगपूर जिल्ह्यापासून उत्तरेकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्र हो, काल आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे या वादळाचं जे काही मार्गक्रमण आहे ते पश्चिम दिशेलाच होणार आहे. म्हणजे पश्चिम बंगाल, झारखंड, त्यानंतर छत्तीसगड, मध्य प्रदेश असं या वादळाचं मार्गक्रमण होणार आहे. आणि जसजसं हे पश्चिमेला सरकेल तसतसं याची तीव्रता हे कमी होत जाणार आहे. तरी पण ज्यावेळेस हे वादळ मित्र हो छत्तीसगड सोबतच मध्य प्रदेश राज्यामध्ये प्रवेश करेल त्यावेळेस आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार या वादळाचा परिणामस्वरूप आपल्या राज्यातील खास करून पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. यामध्ये खास करून गडचिरोली आहे, त्यानंतर भंडारा गोंदिया आहे, नागपूर आहे. या जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. आणि हा पाऊस दिनांक 17 सप्टेंबर रोजी वर्तविण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस 17 सप्टेंबर रोजी होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने वर्तविला आहे. कोकण विभागामध्ये सुद्धा आपल्याला गोवा आहे, त्यानंतर आपल्याला रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड आहे, या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज 17 सप्टेंबर रोजी हवामान खात्याने वर्तविला आहे. एकंदरीत की आपण म्हणू शकतो की या वादळाचा परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरणासह काही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण आपल्याला येत्या पुढील 2 ते 3 दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे.